दर्जेदार सुविधांमुळे आता देशभरातील अनेक खेळाडू उज्ज्वल कामगिरी करतील असा विश्वास केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री निशिथ प्रामाणिक यांनी व्यक्त केला. भारत सरकार युवा कार्यक्रम आणि खेळ मंत्रालयाच्या खेलो इंडिया योजनेअंतर्गत कोल्हापुरातील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियममधील अॅस्ट्रोटर्फ मैदानाच्या ऑनलाईन लोकार्पण सोहळ्यामध्ये ते बोलत होते. त्यांच्या हस्ते देशभरातील विविध 24 खेळांच्या मैदानांचं लोकार्पण झालं.
भारत सरकार युवा कार्यक्रम आणि खेलो इंडिया राष्ट्रीय विकास योजनेअंतर्गत कोल्हापुरातील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियममध्ये ॲस्ट्रोटर्फयुक्त मैदान तयार करण्यात आलंय. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री निशिथ प्रामाणिक यांच्या हस्ते आज त्याचं ऑनलाईन लोकार्पण झालं. या कार्यक्रमाला माजी खासदार संभाजीराजे, माजी आमदार अमल mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. देशातील विविध राज्यातील खेळांची मैदानं केंद्र सरकारच्या माध्यमातून विकसित केली आहेत. ही मैदानं खेळाडूंना उपयुक्त ठरतील असं नामदार निशिथ प्रामाणिक यांनी सांगितलं. देशभरात कोल्हापूरची ओळख क्रीडानगरी अशी व्हावी या उद्देशानं यापुढेही खेळाडू आणि मैदानांना भरघोस निधी उपलब्ध केला जाईल असं माजी आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉकी स्टेडियम व्हावं यासाठी तत्कालीन केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांना प्रस्ताव सादर केला. त्यानंतर 5.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आणि त्यातून हे आधुनिक मैदान साकारल्याचं माजी खासदार संभाजीराजे यांनी सांगितलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, डॉक्टर विजय पाटील, शहर अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि हॉकी खेळाडू उपस्थित होते.